भारतीय क्रिकेट संघाचा माजी खेळाडू आणि BJP खासदार गौतम गंभीरने लोकसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी स्वतः याबाबत आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून याबाबत माहिती दिली आहे. त्यांनी भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांना राजकीय कर्तव्यातून मुक्त करण्याची मागणी केली आहे. परंतु लोकसभा निवडणूक ऐन तोंडावर आली असताना त्यांनी असा निर्णय का घेतला, गंभीरनं नेमकं याबाबत काय म्हटलंय तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर गौतम गंभीरने बावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी भाजपमध्ये प्रवेश केला. मग त्यानंतर त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये गंभीरने काँग्रेसचे उमेदवार अरविंदर सिंग लवली यांचा तीन लाख एक्क्याण्णव हजार मतांनी पराभव केला होता. त्या निवडणुकीत गंभीरला सुमारे साठ लाख मतं मिळाली होती. राजकारणातील पदार्पणानंतरचा हा त्यांचा पहिलाच मोठा विजय होता. या विजयानंतर गंभीरने अनेकदा सोशल मीडियाद्वारे आम आदमी पार्टी किंवा काँग्रेसवर निशाणा साधला होता. तेव्हा गंभीर क्रिकेटच्या खेळपट्टीनंतर राजकीय खेळपट्टीवरही दीर्घ खेळी खेळणार असल्याचं मानलं जात होतं. मात्र पाच वर्षातच गंभीरचा राजकारणातून भ्रमनिरास झाल्याचं दिसतं. गौतम गंभीर पूर्व दिल्ली लोकसभा मतदारसंघातून भाजप खासदार आहे. पण आता त्यांनी राजकारणातून संन्यास घेण्याचा निर्णय घेण्यासंदर्भातील एक पोस्ट आपल्या एक्स अकाउंटवर केली आहे. या पोस्टमध्ये गौतम गंभीरनं लिहिलं आहे की मी भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांना मला राजकीय कर्तव्यातून मुक्त करण्याची विनंती केली आहे, जेणेकरून मी माझ्या आगामी क्रिकेट वचनबद्धतेवर लक्ष केंद्रित करू शकेन. त्यांनी पुढे म्हटलं आहे की मला जनतेची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद. दरम्यान गंभीरने क्रिकेटमध्ये जशी चांगली कामगिरी केली तशी कामगिरी त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये करता आली नसल्याचं त्यांचे टीकाकार मानतात. शिवाय त्यांच्या मतदारसंघातील लोकांकडूनही त्यांच्यावर नाराजी होती. कामे होत नाहीत, खासदार असूनही लोकांना भेटत नाहीत अशा त्यांच्याबद्दल तक्रारी होत्या. या तक्रारी पक्षाच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचल्या होत्या. त्यामुळं कार्यकर्ता आणि जनता अशी दुहेरी नाराजी गंभीर यांच्या बाबतीत होती. परिणामी गंभीर यांना लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा उमेदवारी देण्याबाबत भाजप नेतृत्व फारसं अनुकूल नसल्याच्या चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू होत्या. याच पार्श्वभूमीवर गौतम गंभीर यांनी स्वतःच राजकारणातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचं समजतं. गौतम गंभीर यांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.